ताई, काल भारंगी नदीला जो पूर आला त्याच्यामुळे कळंबे आणि गुजराती नगरचा काही भाग हा पाण्याखाली गेला पूर्ण, त्याच्यामुळे प्रचंड वित्तहानी झालेली आहे. याबाबत नगरसेवक म्हणून आपली प्रतिक्रिया काय असेल?
नमस्कार, मी स्वाती धसाडे. अ, सगळ्यात प्रथम तर आम्ही पहिलं पत्र दिलेलं तहसीलदार मॅडमांना आणि अ, त्यांना जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा ते आम्हाला काय बोलल्या की तुम्ही तिथे नगरसेवक जर आहेत ना तर तुम्ही अ, प्रत्यक्षात स्वतः जाऊन तिथे कारवाई करा. तर आम्हाला जर कारवाई करायची असती तर आम्ही तेव्हाच केली असती. तेव्हा त्यांनी काहीच आम्हाला प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. आणि दुसरं पत्र नगरपंचायत यांना पण आम्ही दिलेलं होतं, पण त्यांनी पण काहीच कारवाई केली नाहीये त्याच्यावर. आणि आज हे एवढं जे नुकसान झालंय सगळं त्यांच्यामुळे झालेलं आहे. आज त्यांनी सगळ्यांचे अ, हे करून द्यावी, भरपाई करून द्यावी त्यांनी, एवढीच आमची मागणी आहे, दुसरं काहीच नाहीये. जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणारच नाहीये. आणि एवढं नुकसान झालेलं आहे, काय करणार आहेत लोक? आज त्यांना खायला नाहीये, हे आणून देणार आहेत का?
ताई, या सगळ्या भ्रष्ट आणि बेकायदा बांधकामांना शहापूर नगरपंचायतचे काही ठेकेदार, नगरसेवक हे जबाबदार आहेत अशी जनतेची ओरड आहे, तर यांच्यावर काय कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे?
त्यांना पहिले सर्वप्रथम तर पहिला हे धक्का तो धक्का तोडला पाहिजे, आजच्या आज झालं पाहिजे ते. आणि एवढी जर त्यांना नोटीस देऊन जर ते काय कारवाई करत नसेल तर हे प- पदाधिकारी काय कामाचे आहेत?